मित्रांनो नमस्कार. कोहम ते सोहम या पुस्तकावर आपण चर्चा करायला लागलेलो आहे. या पुस्तकातल्या आशया आशयाविषयी ज्यांच्या मनामध्ये काही शंका आहेत त्या शंकांचं समाधान करण्याचा प्रयत्न करतोय. आजचा प्रश्न मला फार महत्त्वाचा वाटला. तो आलाय आपले पुण्याचे मित्र आहेत भरत पटेल त्यांच्याकडून. समजून घ्या. मला असं वाटलं की ही जी सिरीज आपण चालू ठेवलेली आहे ना, ही ह्यासाठीच चालू ठेवली, कारण भरतनी जो प्रश्न विचारलेला आहे त्यामध्ये इतक्या प्रमाणामध्ये क्लॅरिटीची गरज आहे. ही क्लॅरिटी जर आपल्याला आला आली नाही तर आपण जे करतोय ते मेकॅनिकल होईल. म्हणून मला असं वाटलं की ह्याच्यावर जरा बोलूया. भरत काय म्हणतात समजून घेऊया. भरतनी इंग्लिशमध्ये मेल केलाय तरी मी इंग्लिशमध्ये वाचतो आणि मराठीमध्ये ट्रान्सलेट करतो. ते म्हणतायत की my query is with reference to Koham ते Soham state of mind. म्हणजे माझा प्रश्न कोहम ते सोहम बाबतीत आहे आणि मानसिकतेबद्दल आहे, मनाच्या अवस्थेबद्दल आहे. ते काय म्हणतात? Are there any symptoms, indications, gut feelings which will confirm us that we are now at Soham state? Because on an intellectual level, I understand this state of mind, but experiential level, my mind wants some confirmation about the same. I am asking this because sometimes for eight to ten days, life is running very smoothly, and I al- also feel that I am at Soham state. But all of a sudden, some incident happens and that state vanishes, and I feel that I am again coming back to Koham. Could you please throw some light on the indication, gut feeling that tells us that I have reached the Soham state? And once I reach that, then how to remain in that state of mind uninterruptedly? Thank you in advance for your kind cooperation. फार महत्वाचा आहे हा प्रश्न. जर कळला आणि ह्याचं उत्तर जर कळलं तर कितीतरी गोष्टी क्लिअर होतील. समजून घ्या. पहिला पहिला त्यांचा प्रश्न अगदी समजून घेऊया. Are there any symptoms, indications, gut feelings which will confirm us that we are now at Soham state? ते म्हणतात की असे काही संकेत आहेत काय, असे काही इंडिकेशन्स आहेत काय, असं आतून काही वाटतं काय, असं काय काय म्हणूया त्याला, काही घडतं काय ज्याच्यामुळे आपण सोहममध्ये आहोत हे आपल्याला कन्फर्म होईल, कळेल. मित्रांनो, कोहम ही कुठली सॉरी सोहम ही कुठली मॅन्युप्युलेटेड state नाही आहे. अशी state नाही आहे की जी आहे की नाही ह्याची आपल्याला शंका वाटेल आणि त्याचं कन्फर्मेशन आपल्याला हवं आहे की खरंच मी सोहममध्ये आहे काय. अशी कुठली अद्भुत, अनाकलनीय, exotic, out of the world, out of the mind, parapsychological अवस्था नाही. सोहमची अवस्था म्हणजे काय समजून घ्या. सोहमची अवस्था म्हणजे काय? जाग असण्याची अवस्था. तुम्ही आत्ता हा व्हिडिओ ऐकताय, जागे आहात काय? तुमचं उत्तर काय असेल? हो, अर्थातच, म्हणून तर व्हिडिओ बघतोय. मग तुम्ही जागे आहात हे तुम्हाला कसं कळतंय? उत्तर अतिशय सिंपल आहे. जागा आहे म्हणून कळतंय ना. जागा आहे हे कळायला कुठली पावती कशाला पाहिजे, कुठली कन्फर्मेशन कशाला पाहिजे? जाग असणं हेच त्याचं कन्फर्मेशन आहे. तुम्ही जागे आहात ह्याचं इंडिकेशन कशाला पाहिजे? तुम्ही जागे आहात हेच इंडिकेशन आहे. त्याच्यासाठी इंट्युशन कशाला पाहिजे, अंतप्रेरणा कशाला पाहिजे, गट फिलिंग कशाला पाहिजे? जागा असण्यासाठी हे सगळं कशाला गरजेचं आहे? जाग असणं, आपण जागे नसतो नॉर्मली, लक्षात घ्या, आपण जागे नसतो, जागरूक नसतो. जागे नसतो म्हणजे जागे असतो पण जागरूक नसतो. जसं मी तुम्हाला अनेक वेळा सांगितलेलं आहे, सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे की समजा तुम्ही टीव्हीवरती काहीतरी बघायला लागलाय, फोनवरती काहीतरी बघायला लागलाय किंवा एखादी क्रिकेटची मॅच बघायला लागलाय.
आता तुम्ही जागे आहात काय ते सगळा प्रोसेस करताना? तुम्ही म्हणाल अर्थातच, कारण मी टीव्ही बघायला लागलोय किंवा मी मॅच बघायला लागलोय. मी मॅच बघायला लागलोय, मी जागाच आहे ना, म्हणून तर मॅच बघायला लागलो. तुम्ही जागे आहात पण जागरूक नाहीये. जागरूक नाहीये म्हणजे काय? जागरूक म्हणजे तुम्ही जागे आहात, जागेपणी ते सगळं बघता आहात, याची तुम्हाला जाणीव आहे का? जागेपणाची जाणीव म्हणजे जागरूक असणं. जसं परवाच्या कुठल्या तरी व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं की जर तुम्हाला सांगितलं की हे पुस्तक उचला, तुम्ही पुस्तक उचललं, जागेपणीच उचललंय ना. मग मी जर तुम्हाला सांगितलं की आता जागरूकपणे पुस्तक उचला, तर काय होईल? ह्या क्रियेकडे तुम्ही लक्षपूर्वक प्रक्रिया कराल. आता ऑटोमॅटिकली पुस्तक उचलणार नाही. आता उचलताना तुम्हाला जाणीव होईल की मी हे पुस्तक उचलायला लागलेलो आहे. ही जागरूकता. मग आपण जागे आहोत ह्याचं प्रूफ काय? जागे आहोत हेच प्रूफ. आणि जागे आह जागा आहे मी हे कळतंय ना मला, मी जिवंत आहे हे मला कळतंय ना. मी सगळ्या व्हिडिओजमध्ये तुम्हाला म्हणजे बहुतांश व्हिडिओजमध्ये सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे की ज्यावेळेस तुम्ही तुमची आयडेंटिटी बाजूला ठेवता आणि स्थिरावता त्यावेळेस तुम्हाला जाणवतं की तिथं दुसरं काही नाही आहे, फक्त तुमची असण्याची, तुम्ही जिवंत असण्याची जाणीव आहे. आद्य जाणीव, बेसिक जाणीव. त्याच्यानंतर मग विचार आहे, त्याच्यानंतर धारणा आहे, त्याच्यानंतर पर्सनॅलिटी आहे, त्याच्यानंतर बाहेरचं जग आहे वगैरे वगैरे. पण ओरिजिनल काय आहे? असण्याची जाणीव. ही जाणीव म्हणजे सोहमची अवस्था. Nothing exotic. आपला प्रॉब्लेम काय आहे की आपण ज्यावेळेस जगतो त्यावेळेस आपली इंद्रिय जी आहेत ना ती सगळी बाहेर पळतायत, बघण्याकडे पळतायत, ऐकण्याकडे पळतायत, काहीतरी चव घेण्याचा प्रोसेस आहे, बाहेरचा आहे ना काहीतरी, बाहेरचा गंध, त्वचा, कोणीतरी स्पर्श केला की कळतो किंवा आपण स्पर्श करावा लागतो, बाहेरच आहे ना सगळं. आपल्या इंद्रियाला आणि आपल्या मनाला बाहेर जायची सवय आहे.
आत राहण्याची सवय नाही. हे सगळं शट ऑफ केलं आणि आत जर बसलो तर नुसती असण्याची जाणीव आहे, ती Soham अवस्था. ती निर्माण करावी लागते काय? नो, आहेच ती. ती आहे ह्याचं काही प्रूफ पाहिजे काय? इंडिकेशन पाहिजे काय? नो, ती आहेच. ती ट्वेंटी फोर सेव्हन आहे. तुम्ही झोपलात तरी आहातच ना. तुम्हाला जरी ती जाणीव होत नसली तर आहात की नाही? म्हणजे असणं ही सोहमची अवस्था आहे. हा पहिला भाग त्यांच्या प्रश्नाचा. पुढं म्हणतात की I am asking this question because, ते काय म्हणतात बघा, मी हा प्रश्न विचारतो एवढ्यासाठी की आठ ते दहा दिवस सगळं व्यवस्थित चाललेलं असतं, मी त्या सोहमच्या अवस्थेमध्ये असतो. आता हे कशाला सोहमची अवस्था म्हणतायत मला माहित नाही, पण हे असं आता इथं काय म्हणतात ते सांगतोय मी तुम्हाला. मी सोहमच्या अवस्थेत असतो, पण काहीतरी घटना घडते, काहीतरी अप्रिय घटना घडते आणि ती व्हॅनिश होते अवस्था आणि मी परत कोहममध्ये येतो. कोहममध्ये असणं, सोहममध्ये असणं म्हणजे जागा असणं. त्याचा बाहेरच्या जीवनाशी काही संबंधच नाहीये. तुम्ही सोहममध्ये असाल तर काय होतं, तुमचं तुमचे जे ऑटो रिफ्लेक्सेस असतात ना मनाचे, मन उगीचच चिडतं, मन उगीचच काहीतरी विचार करतं, भरकटतं, भविष्यकाळात जातं, भूतकाळात जातं, वर्तमान सोडून सगळीकडे ते भ्रमण करायला लागतं. हे पण तुम्हाला सोहममध्ये कळते की माझं मन आता भरकटायला लागलेलं आहे. त्यामुळे सोहममध्ये तुम्ही सेंटरला येता, <coughs> तुम्ही सेंटरला येता, स्थिरावता. हे मनाचे जे सगळे अपहीवल्स आहेत ना, सगळे टर्ब्युलन्सेस जे आहेत, या टर्ब्युलन्स टर्ब्युलन्सेस पासून तुम्ही आत जाता. तुम्ही त्यांच्याकडे एक द्रष्टा म्हणून बघायला लागतात, त्याच्यापासून डिस्कनेक्ट होता, निर्लेप होता. त्यामुळे बाहेर काय चाललंय आणि काय चाललेलं नाही आहे हे काय आपल्या हातात नसतं, ते चाललेलंच असतं. तुम्ही कसे रिस्पॉन्ड करता हे तुमच्या हातात असतं. आणि ज्याला कोहम ते Soham ही संकल्पनाच माहीत नाही तो ऑटोमॅटिकली रिस्पॉन्ड करत असतो, कसाही करत असतो, त्याच्या मनाच्या बैठकीप्रमाणे करत असतो. पण जो Soham, ज्याच्यामधला Soham जागा होतो, तो जाणीवपूर्वक रिस्पॉन्स देतो. म्हणून कोहममध्ये असलेली व्यक्ती रिॲक्ट करते.
Soham मध्ये असलेली व्यक्ती रिस्पॉन्ड करते जाणीवपूर्वक. करायचं आहे काय, असं मला बोलायची गरज आहे काय? आता ती घटना घडली, जी काय अप्रिय घटना घडायची आहे ती घटना घडली, लगेच काय झालं, अप्रियता निर्माण झाली. ही अप्रियता कुठं निर्माण झालेली आहे? मनामध्ये निर्माण झालेली आहे. मग ते मन टर्ब्युलंट होतं. हे मी द्रष्टा बघू शकतो ना. मी त्याच्याकडे जर बघायला लागलो तर मी त्याच्यापासून वेगळा असतो ना. त्यामुळे त्याचा टर्ब्युलन्स माझ्यावरती परिणाम करत नाही. ही Soham साधना आहे. गोष्टी तर जीवनामध्ये घडत राहणार, त्याच्याने तुमची Soham अवस्था अफेक्ट करत नाही. तुमची Soham अवस्था या स्पेस प्रमाणे आहे, आकाशाप्रमाणे आहे असं आपण म्हणूया तुमच्या समजुतीला. आता इथं काय चाललेलं आहे किंवा आकाशातून शेकडो विमानं जातात अगदी जेट स्पीडनी, आकाशाला त्याचा काय प्रभाव होतो काय? आकाश आकाश टर्ब्युलंट होतं काय? त्या विमानामध्ये इतका इतकं त्यातून इंधन जात असतं, इतकी स्पीड असते, आकाश प्रभावित होतं त्यांनी? आकाश नाही प्रभावित. आकाश येऊ का त्यों असतं. मी जसं अनेक वेळा हे उदाहरण दिलेलं आहे की तुम्ही ज्यावेळेस चित्रपटगृहामध्ये सिनेमा बघता, सिनेमा कशावर चालू आहे? स्क्रीनवर चालू आहे, बरोबर? मग अतिशय अप्रिय, वाईट, दुःख देणारी घटना जर त्या सिनेमात दिसत असेल तुम्हाला, तर तुम्ही रडता ती ती सगळी सिच्युएशन बघून. स्क्रीन रडतं, स्क्रीन प्रभावित होतं नाही, कारण स्क्रीन हे द्रष्ट्याप्रमाणे निर्लेप असतं. आणि तुमच्यातला जो Soham आहे तो तसाच निर्लेप आहे. त्यामुळे बाहेरच्या गोष्टी तुम त्या बाहेरच्या गोष्टी तुमच्या सोहमच्या अवस्थेवर परिणाम करत नाहीत, तुमच्या मनावर परिणाम करतात. मन खट्टू होतं, मन नाराज होतं, तुम्ही होत नाही. कारण तुम्ही चैतन्य स्वरूप आहात, तुम्ही आत्मस्वरूप आहात. आता तुम्ही मन स्वरूप नाही आहे, तुम्ही मनातीत आहात, भावातीत आहात, त्याच्या पलीकडे किंवा अलीकडे गेलेले आहात. This is very important to understand. आणि तुम्ही सोहमची साधना करताय म्हणून बाहेरचं सगळं सुरळीत असलं पाहिजे असं काही नाही आहे. ते त्याच्या गतीनं चालणार आहे. तुम्ही कसे असता हे सगळं घडत असताना तुमची जी Soham अवस्था आहे ती स्थितप्रज्ञ असते, अनअफेक्टेड असते. Nothing can touch it, like nothing can touch the space.
Are you understanding? हा दुसरा भाग. आणि तिसरं म्हणतात की could you please throw some light on indication gut feeling. ते म्हणतात तुम्ही काहीतरी असा प्रकाश टाकू शकता काय की ज्याच्यामुळे मी त्या सोहम अवस्थेमध्ये आहे की नाही हे मला कळायचं कसं आणि मी त्या अवस्थेमध्ये राहायचं कसं? मी सुरुवातीलाच तुम्हाला सांगितलेलं आहे, तुम्ही जाग असण्याची तुम्हाला होणारी जाणीव म्हणजे तुमची सोहम अवस्था. ही कळायला तुम्हाला इंडिकेशन कशाला पाहिजे? हात कंगन को आईना क्यों? हातात काकणं आहे त्याच्यासाठी आरसा कशाला पाहिजे? तुम्हाला कळतंय ना हातात बांगड्या आहेत त्या. सिमिलरली तुम्ही जिवंत आहात, तुम्ही आहात हे कळतंय ना तुम्हाला. इंडिकेशन कसलं? There is no indication. आणि त्या अवस्थेमध्ये मनाचा मन बाहेर जातंय ना, ते जाणाऱ्या मनाकडे तुम्ही तटस्थपणे द्रष्ट्याच्या भूमिकेमध्ये जर बघायला लागला, तुमचा द्रष्टा जर जागृत झाला, तर अनइंटरप्टेड तुम्ही तिथंच असता, चोवीस तास तिथंच असता. ती निर्माण करण्याची अवस्था नाही आहे, ती कायमची अवस्था आहे, कॉन्स्टंट आहे. फार महत्वाचं आहे. मला असं वाटलं की हा व्हिडिओ, कारण भरत माझ्याशी अनेक वर्ष कनेक्टेड आहे. कोहम ते सोहम पुस्तक वाचून त्यांना काय कोहम बद्दल किंवा काय सोहम बद्दल वाटलेलं आहे हे मला माहित नाही, पण ही आत्ताची त्यांची जी काय भूमिका आहे, त्यांनी जे काय मांडलेलं आहे त्याला क्लॅरिटीची गरज आहे असं मला वाटलं, म्हणून मी हा व्हिडिओ केला. जरासा हे सगळं समजायला थोडंसं अवघड आहे. हे अवघड आहे म्हणूनच अध्यात्म अवघड वाटतं ना आपल्याला. इतकं बाहेर सगळीकडे आपली इंद्रिय ओरिएंटेड आहेत की बघणारा मी आहे, ह्या बघणाऱ्याकडे आपण कधी बघतच नाही. बघणाऱ्याकडे बघता आलं पाहिजे. That is Soham. जाणीव आहे ती, अवस्था नाही, जा जाणीव आहे ती सगळ्यांना होते. जो आत जातो त्याला ती होते. बघा, प्रयत्न करा समजून घेण्याचा, आणि जर हे तुम्हाला समजलं तर काहीतरी महत्वाचं समजेल. कारण हे समजलं तरच आयुष्य समजतं, नाहीतर बाहेरच्या लेवलला सगळं चालू आहे ना. आपण सगळे पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट करतो, आणखीन स्किल्स डेव्हलप करतो, आणखीन काय काय करतो, बाहेर बाहेरच्या लेवलला आपण प्रावीण्य मिळवतो, आत मात्र रिकामे असतो.
पण हे ज्यावेळेस कळतं, आतली अवस्थाच भरून जाते, ज्याचं रिफ्लेक्शन बाहेरच्या सगळ्या गोष्टींवर ऑटोमॅटिकली पडतं, कारण जे आत आहे ते अनंत आहे. नमस्कार.